नमस्कार, मी Veena, Vinas kitchen cooking with लवमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आता गणपती बाप्पांचे लवकरच आगमन होणार आहे, त्यासाठी मी मोदकाची सिरीज सुरू केलेली आहे. त्यातीलच हे आपले मोदक आहे. तर या सिरीजमधील ही दुसरी रेसिपी आहे, ती म्हणजे उकडीचे मोदक. अगदी मऊ व लुसलुशीत होणारे हे उकडीचे मोदक कसे बनवायचे ते बघण्याकरता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपण उकळ तयार करून घेऊया. त्यासाठी मी अर्धी वाटी दूध घेतलेला आहे व त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी दूध नाही घातलं तरीही चालेल किंवा नुसतंच पाणी घातलं तरीही चालेल. दुधामुळे हे जे उकळ आहे ही पांढरी शुभ्र होते, त्यामुळे मी यामध्ये दूध घातलेलं आहे. त्यानंतर एक चमचा तूप घालायचा आहे व एक चमचा साखर घालायची आहे. त्यामुळे पारीला छान अशी चव येते आणि चिकटावा सुद्धा छान येतो. आता दूध व पाणी हे छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे एक वाटी तांदळाची पिठी व याला सतत ढवळत ढवळत संपूर्ण तांदळाला हे पाणी व दूध लागेपर्यंत आपल्याला याला मिक्स करायचं आहे, जेणेकरून संपूर्ण या पिठाला हे दूध व पाणी छान एकसारखं लागेल. आता हे छान असं मिक्स झालेलं आहे. आता गॅस बंद करून यावर झाकण ठेवून एक पंधरा मिनिटं आपण याला वाफवून घेऊया. तर आता त्यासाठी लागणारी आपण स्टफिंग तयार करून घेऊया. त्यासाठी मी एक चमचा तूप घेतलेला आहे. त्यामध्ये एक वाटी खोवलेला नारळ किंवा मिक्सरला बारीक केलेला नारळ घालायचा आहे व त्याला एखाद मिनिटभर मीडियम फ्लेमवर हलकासा परतून घ्यायचा आहे. तर हे थोडं गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धी वाटी गूळ घालायचा आहे. गुळाऐवजी तुम्ही साखर घातली तरीही चालेल किंवा गुळाचे प्रमाण तुम्ही थोडे जास्त घेतले तरीही चालेल. गुळाला या नारळामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जोपर्यंत गूळ हा छान असा मुरत नाही व व संपूर्ण गुळाला पाणी सुटत नाही तोपर्यंत आपल्याला याला छान असं मिक्स करत राहायचं आहे. तर गूळ छान असा या खोबऱ्यामध्ये एकजीव झालेला आहे व मिक्स झालेला आहे. आता यामध्ये घालायची आहे भाजलेली खसखस व काजू व बदामचे तुकडे. आता यामध्ये घालायची आहे थोडीशी वेलची पूड, थोडीशी जायफळ पूड. हे संपूर्ण साहित्य आपल्याला छान असं यामध्ये मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लोच ठेवायची आहे, जास्त हाय आपल्याला करायची नाही, नाहीतर हे जे सारण आहे हे करपू शकतं. तर आता हे सारण आपल्याला जास्त कोरडं करायचं नाही, थोडं ओलसरच ठेवायचं आहे, त्यामुळे त्याची चव छान टिकून राहते. तर आपलं हे सारण तयार झालेलं आहे. आता आपण modak आता आपण काढलेली जी उकड आहे त्याला आपण छान असं मळून घेऊया. तर ते एका मी प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता याला आपण छान असं मळून घेणार आहोत. जर तुम्हाला ही उकड थोडी कोरडी वाटली तर हाताला थोडंसं पाणी लावून आपल्याला याला छान असं मळून घ्यायचं आहे.
परंतु आपल्याला उकळ काढण्यासाठी पाण्याचं व तांदळाच्या पिठीचं प्रमाण हे समान घ्यायचं आहे, जेणेकरून ती छान अशी मऊसूद होईल. तर ही उकळ छान अशी मळून झालेली आहे व आपले सारणसुद्धा तयार आहे. तर आता मी या ठिकाणी एक साचा घेतलेला आहे, त्याला थोडंसं आपल्याला तूप लावायचं आहे, जेणेकरून हे मोदक याला चिटकणार नाही. तर आता आपण याचे मोदक बनवून घेऊया. तर सर्वात प्रथम तर पेढ्यापेक्षा थोडा मोठा आपल्याला उकळीचा गोळा घ्यायचा आहे व त्याला या साच्यामध्ये टाकायचा आहे व छान असं आपल्याला याला प्रेस करायचं आहे, जेणेकरून मोदकाला छान अशा कळा पडतील. तर आपल्याला अगदी हलक्या हाताने प्रेस करायचं नाही, तर याला दाबून दाबून आपल्याला प्रेस करायचं आहे. हलक्या हाताने प्रेस केलं तर पारी खूप जास्त जाडसुद्धा होऊ शकते. तर अशा प्रकारे दाबून दाबून याला प्रेस केल्यानंतर जे वर आपल्याला यामध्ये भरायचं आहे सारण. तर यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून सारण घालायचं आहे. यामध्ये जेवढं सारण बसेल तेवढंच आपल्याला घालायचं आहे. जास्त जर घातलं तर हे उकडल्यानंतर सारण बाहेर येऊ शकतं, त्यामुळे आपल्याला यामध्ये जेवढं सारण बसेल तेवढंच घालायचं आहे. व आता आपल्याला याला बंद करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामधलं सारण बाहेर येणार नाही. तर अशा प्रकारे आपलं हे मोदक छान असे तयार झालेले आहे. तर आपल्याला हे छान असं हाताने प्रेस करून याला बंद करायचं आहे, जेणेकरून हे छान असं टाईट बसेल. छान असा भरपूर कळा असलेला मोदक आपला तयार आहे. ज्यांना हाताने मोदक बनवता येत नाही त्यांच्यासाठी हा अतिशय उत्तम पर्याय आहे. मोदकसुद्धा दिसायला छान होतात आणि झटपटसुद्धा होतात आणि पातीसुद्धा जास्त जाड होत नाही. तर अगदी मस्त व झटपट होणारे हे मोदक तयार आहे. तर अशाच प्रकारे मी संपूर्ण मोदक तयार करून घेणार आहे. तर आणखी एक मोदक मी तुम्हाला करून दाखवणार आहे. त्यासाठी मी उकळीचा एक गोळा घेतलेला आहे. साच्यामध्ये आपल्याला हा टाकायचा आहे व याला छान असं प्रेस करून घ्यायचं आहे संपूर्ण साईडनी, जेणेकरून त्याला छान असं मोदकाला छान अशा कळा पडतील. व आता यामध्ये जेवढं सारण बसेल तेवढं सारण आपल्याला भरायचं आहे व त्याचा जो मागचा भाग आहे तो आपल्याला बंद करून द्यायचा आहे, जेणेकरून ते सारण बाहेर येणार नाही. तर अशा प्रकारे आपला दुसरा सुद्धा मोदक तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे मी संपूर्ण मोदक तयार करून घेणार आहे. तर आपले हे मस्त असे पांढरे शुभ्र व सुरेख मोदक तयार झालेले आहे. आता या मोदकाला आपण केसरच्या काळ्या लावून घेऊया, त्यामुळे याला छान असा पिवळसर कलर येतो आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसतात. तर केसरच्या काड्या लावणं हे ऑप्शनल आहे, अवेलेबल नसेल तर नाही लावल्या तरीही चालेल. तर संपूर्ण मोदकाला मी केसर लावून घेतलेलं आहे. आता आपण याला वाफवून घेऊया.
मोदक वाफवण्याकरता मी पाणी गरम करून घेतलेलं होतं. आता यावर आपल्याला चाळणी ठेवायची आहे व त्याला थोडंसं तूप लावायचं आहे, जेणेकरून खालून हे मोदक चिटकणार नाही व तुटणार नाही. वाफवल्यानंतर काढताना ते तुटणार नाही. आता यावर आपण एक एक करून मोदक ठेवूया. तर एक एक करून मी संपूर्ण मोदक यावर ठेवलेले आहे. आता हे मोदक झाकण ठेवून हाय फ्लेमवर एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचे आहे, जेणेकरून ते छान असे वाफवले जाईल. तर पंधरा मिनिटानंतर आपले हे मोदक छान असे वाफवले गेलेले आहे व आपले मोदक हे तयार आहे. तर मस्त असे हे कापसासारखे मऊसूद लुसलुशीत व पांढरे शुभ्र उकडीचे मोदक तयार आहे. तर या गणेश उत्सवाला अशा प्रकारचे हे उकडीचे मोदक तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मस्त असे पांढरे शुभ्र लुसलुशीत मुलायम होतात व चवीला सुद्धा खूप छान लागतात. तर जेव्हा आपण उकळ काढतो त्यावेळेस एक चमचा पाण्यामध्ये साखर जर घातली तर याची पाळी ही चवीला छान लागते आणि मऊसूदसुद्धा होते. तर मस्त असे मोदक तयार आहे. आता एक मोदक कापून त्यावर आपण तूप घालून घेऊया व अशा प्रकारे आपल्याला हा मोदक खायचा आहे. तर मस्त असे हे उकडीचे मोदक तयार आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला माझे चॅनलचे नोटिफिकेशन येईल व वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. तर माझ्या मुलाला हे मोदक खूप आवडलेले आहे, अतिशय उत्तम झालेले आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. धन्यवाद.